नमस्कार. आज आपण असं एक सिंपल आणि अगदी इफेक्टिव्ह औषध पाहणार आहोत जे मल्टीटास्किंग आहे, म्हणजे एकाच वेळी एकच औषध वेगवेगळ्या विकारांवर उपयोगी. दिसायला खूप लहान पण ज्याचा उपयोग महान असं हे औषध आहे, ते म्हणजे अमृतधारा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा. गेल्या 20-22 वर्षांपासून शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत असताना मला आलेले अनुभव आणि आयुर्वेदाचा अभ्यास, आयुर्वेदाचे सिद्धांत यांची जोड घालून अधिकाधिक जणांपर्यंत खराखुरा आयुर्वेद पोहोचवण्याचं आपलं चॅनल म्हणजे एक मिशन आहे. तुम्हा सगळ्यांची साथ तर आहेच, त्यामुळेच आपलं चॅनल दिवसेंदिवस इतकं लोकप्रिय होत आहे. गेल्या महिन्याभरातच जवळजवळ 50,000 लोकांनी arham ayurved चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद, खूप खूप कृतज्ञता. मध्यंतरी आपण इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये असे 5 उपाय सांगितले ज्यामुळे सगळ्यांचीच प्रतिकारशक्ती उत्तम राहणार आहे. इम्युनिटी म्हणजे आयुर्वेदानुसार नेमकं काय आणि ती उत्तम ठेवण्यासाठी काय काय करायला हवं, काय शास्त्रीय प्रयत्न करायला हवेत, याचं विस्तृत विवेचन या व्हिडिओमध्ये मी केलेलं आहे. जर पाहिला नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. विशेषतः पावसाळ्यामध्ये सगळ्यांची प्रतिकारशक्ती उत्तम राहावी, वारंवार होणारे जे आजार आहेत, सर्दी, खोकला, ताप येणं किंवा अपचन, डोकेदुखी यापासून सगळ्यांचाच बचाव व्हावा म्हणून आपण एक कॉम्बो ऑफर या व्हिडिओमध्ये डिक्लेअर केली होती. आपला जो अर्हमचा च्यवनप्राश आहे हा मी स्वतः बनवलेला असतो, हा खूप लोकप्रिय आहे. तसा हा 500 ग्रॅमचा च्यवनप्राश आहे आणि याची MRP असते 450. पण सध्या या ऑफरमध्ये आपण 10 ऑगस्ट पर्यंत एक अमृतधाराची बॉटल ज्याची MRP आहे 99 ती फ्री देतो आहोत. काय झालं की ही ऑफर खूपच व्हायरल झाली आणि बऱ्याच प्रेक्षकांनी हा कॉम्बो पॅक ऑर्डर पण केला. ऑर्डर्सचा तर सध्या अगदी वर्षाव होतोय, त्यासाठी पण तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. पण बऱ्याच जणांनी त्यासाठी खूप प्रश्न विचारले की अमृतधारा म्हणजे नेमकं काय, कारण च्यवनप्राश विषयी बऱ्याच जणांना माहिती आहे, पण अमृतधारा कसं बनतं, ते कसं घ्यायला हवं इत्यादी इत्यादी. आणि म्हणूनच या प्रश्नांसाठी आजचा हा स्पेशल व्हिडिओ. अमृतधारा हे 3 घटकांचं सिंपल मिश्रण आहे. यामध्ये शुद्ध <clears throat> नैसर्गिक कापूर असतो ज्याला आपण भीमसेनी कापूर म्हणतो, पुदिना सत्व आणि ओवा सत्व या 3 घटकांचं कॉम्बिनेशन असतं. यातला पहिला घटक जो आहे म्हणजे भीमसेनी कापूर.
कापराची एक वनस्पती असते, त्याला म्हणतात सिनामोनम कॅम्फोरा. यापासून तेल काढून भीमसेनी कापूर बनवला जातो. या उलट जो कृत्रिम कापूर असतो तो रासायनिक प्रक्रियेद्वारे तेल, टर्पेंटाईन आणि काही केमिकल्स वापरून तयार करण्यात येतो. जो भीमसेनी कापूर असतो म्हणजे नैसर्गिक, तोच आरोग्यासाठी किंवा औषधांसाठी अतिशय उपयुक्त आहे. या भीमसेनी कापराचा जो सुगंध किंवा एक ॲरोमा येतो त्यामुळे स्ट्रेस लगेच कमी होतो, मन शांत व्हायला सुद्धा याचा खूप उपयोग होतो. घसा किंवा तुमचं नाक जाम झालेलं असेल, चोंदलेलं असेल तर ते मोकळं होतं. या कापरामधले जे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यामुळे सांधेदुखी किंवा मसल पेन सुद्धा कमी व्हायला मदत होते. आता यातला दुसरा घटक आहे तो म्हणजे पुदिना सत्व. अर्थातच पुदिना पाचक म्हणून लोकप्रिय आहेच. गॅसेस, अपचन, कफाचे विकार कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त औषध आहे. आयुर्वेदानुसार पुदिना अग्निदीपन करणारा, पाचन करणारा आणि वाताचं अनुलोमन करणारं औषध आहे. तसंच आगमन <clears throat> म्हणजे ब्लोटिंग, पोटफुगी, मळमळ, उलटी इत्यादी कमी करण्यासाठी उपयोगी आहे. याचं जे कार्यकारी तत्व आहे ते अमृतधारामध्ये वापरलं जातं आणि त्याचा सुगंध किंवा इसेन्स असतो, त्यामुळे एक फ्रेशनेस किंवा ताजेपणा लगेच जाणवतो. त्यामुळे पित्तामुळे होणारी डोकेदुखी किंवा ॲसिडिटी कमी व्हायला सुद्धा या पुदिन्याचा खूप छान उपयोग होतो. आपलं तिसरं औषध आहे ओवा सत्व. आयुर्वेदानुसार ओव्याला म्हणतात अजमोदा. हा चवीनं तिखट आणि गुणानं तीक्ष्ण गुणाचा आहे. अग्निदीपन करणारा, कफ आणि वात या दोन दोषांचे विकार दूर करणारा असतो. त्याला हृदय म्हटलंय म्हणजे काय तर हृदयासाठी सुद्धा हितकर आहे, तुमच्या हार्ट हेल्थसाठी. शिवाय बलदायक आहे, वृक्ष म्हणजे शुक्रधातूची क्षमता वाढवणारा आहे. ओवा हे अँटी इन्फ्लमेटरी म्हणजे सूज कमी करणारं आणि अँटीसेप्टिक औषध सुद्धा आहे, ज्यामुळे इन्फेक्शन्स पासून शरीराचा बचाव व्हायला मदत होते. आमवात, पोटदुखी, पोट फुगणे, उचकी लागणे, अपचन किंवा कृमी होणे अशा अनेक विकारांमध्ये हजारो वर्षांपासून ओवा भारतातलं एक लोकप्रिय औषध आहे. अमृतधारामध्ये सुद्धा यातलं ओव्याचं सुद्धा कार्यकारी तत्वच वापरलं जातं. तर अशी तीन Ayurvedic औषधं, भीमसेनी कापूर, ओवा आणि पुदिना सत्व यांच्या मिश्रणानं बनलेलं हे अमृतधारा. तर या तिन्ही औषधांच्या गुणांची नुसती बेरीजच नाही तर गुणाकार, मल्टिप्लिकेशन करणार हे औषध आहे. आता पाहूया या कॉम्बिनेशनचे महत्वाचे उपयोग कुठे होतात, कसे करायचे. तर पोटदुखी आणि अपचन असताना गरम पाण्यात एक थेंब अमृतधारा टाकून पिलं तर पचनक्रिया सुधारायला मदत होते, गॅसेस कमी होतात, पोटफुगी झाली असेल तर मोकळं होतं पोट.
दुसरं म्हणजे सर्दी, खोकला, कफ असताना 1 ते 2 थेंब अमृतधारा 1 चमचा मधाबरोबर किंवा गरम पाण्यात टाकून घ्यावं. तसंच सर्दी खोकला असताना तुम्ही घशाला किंवा छातीला 1 थेंब अमृतधारा लावू शकता. अगदी लहान मुलं असतात त्यांना मात्र डायरेक्ट त्वचेवर न लावता शक्यतो कपड्यांवर अमृतधाराचा नुसता एक थेंब लावावा. याच्या वासानं सुद्धा नाक मोकळं होतं, कफ कमी होतो. लहान मुलांच्या पोटावर मात्र हे लावायला काही हरकत नाही. याचा आणखी एक उपयोग होतो मसल पेनमध्ये, म्हणजे कुठल्याही कारणानं शरीराचे स्नायू दुखावले असतील, सांधे दुखत असतील तर अमृतधाराचे काही थेंब त्या भागावर लावून मालिश केल्यानं वेदना कमी होते. पण तुमची स्किन फार सेन्सिटिव्ह असेल तर आधी ट्रायल म्हणून त्वचेवर अगदी थोड्या प्रमाणात अमृतधारा लावून चोळून पहा. स्किन फार सेन्सिटिव्ह असेल तर खूप जास्त अमृतधारा तुम्ही लावलं तर थोडी आग होऊ शकते, हे लक्षात ठेवा. याचा पुढचा उपयोग होतो डोकेदुखीमध्ये. ताणतणाव, ॲसिडिटी किंवा कफामुळे सुद्धा कधीतरी डोकं दुखतं. अशा वेळी एक थेंब अमृतधारा कपाळावर लावून तुम्ही हलक्या हाताने मसाज केला तर डोकेदुखी अगदी इन्स्टंट कमी होते. म्हणतात ना चुटकी में कम, तसं. फक्त डोळ्यांच्या जवळ अमृतधारा लावताना मात्र काळजी घ्या. अमृतधारा हे खूप स्ट्रॉंग औषध आहे, त्याच्यामुळे खूपच कमी प्रमाणात वापरावं लागतं, अगदी एक थेंब वगैरे. 15 ml ची जी छोटी बॉटल आहे ना ती सुद्धा तुम्हाला महिनाभर किंवा त्यापेक्षा जास्त दिवस पुरते. प्रत्येक घरात असायलाच हवं असं हे साधं, सोपं पण तितकंच परिणामकारक औषध आहे. म्हणूनच आपण या महिन्यात सगळ्यांच्या प्रतिकारशक्तीचा विचार करून या कॉम्बो ऑफरमध्ये च्यवनप्राशवर अमृतधाराची ही बॉटल फ्री देतो आहोत. एक लक्षात घ्या की फक्त 10 ऑगस्ट 2024 पर्यंतच ही ऑफर आहे. अर्थातच तुम्ही जर अमृतधाराचा हा व्हिडिओ त्यानंतर पाहिला तर अर्हम आयुर्वेदच्या प्रॉडक्ट लिस्टमध्ये तुम्हाला अमृतधारा अवेलेबल होईलच. तुम्ही व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे आहे त्यावर ऑर्डर देऊ शकता. आणखी एक विनंती तुम्हा सगळ्यांना की या व्हॉट्सअप नंबरवर शक्यतो मेसेज करा, कारण तुम्ही कॉल करता तेव्हाही तुम्हाला कधी कधी वेटिंग असतं, कारण खूप कॉल्स येत असतात, स्टाफला कधी कधी खूप तारांबळ उडते. त्यामुळे शक्यतो मेसेज करा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मेसेजमध्ये देण्याचा प्रयत्न अर्हम आयुर्वेदची टीम करतच असते. उद्याच म्हणजे 1 ऑगस्टला आपण arham ayurved चॅनलचा दुसरा वर्धापन दिन साजरा करत आहोत. 1 ऑगस्ट 2022ला arham ayurved हे चॅनल सुरू झालं आणि अगदी अल्पावधीत तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळे, प्रोत्साहनामुळे आपण जवळजवळ 2.5 लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा गाठतो आहोत. त्यानिमित्त आपण 1 ऑगस्टला गुरुवारी एक लाईव्ह सेशन अरेंज केलंय. इतर माहिती तुम्हाला पोस्टमध्ये मिळेलच, त्याकडे लक्ष ठेवा. तर भेटूया लाईव्ह सेशनमध्ये. अमृतधाराचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि महत्वाचं म्हणजे <clears throat> तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं यात मिळाली असतील अशी मला आशा आहे. तर औषध वापरून पहा, त्याचा अनुभव घ्या. तुमचे जे अनुभव आहेत ते कमेंट्समध्ये नक्की लिहा, कारण तुमच्या कमेंट्स म्हणजे आमच्या टीमसाठी एक टॉनिकच आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.